निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. कुडाळ शहरातील ट्रॅफिक जामची समस्या सोडवण्यासाठी नगरपंचायतीनं आखणी करायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर आणि व्यापाऱ्यांची बैठक झाली आहे. यात नेमकं काय ठरलं पाहूया.
अ, सध्या जो ट्राफिकचा विषय अ, आपल्या अ, शहरात जो प्रामुख्याने आपल्याला हे महत्त्वाचा विषय आहे, त्या संदर्भात काल आम्ही व्यापाऱ्यांची मिटिंग घेतलेली आहे. अ, तर जे भाजीवाले बसतात त्यांची अ, त्यांच्याकडे जे ग्राहक येतात त्यांची पार्किंग म्हणा किंवा गाडी लावायची पद्धत ही पूर्णपणे चुकीची आहे. मग ह्याच्यावर एक आम्ही उपाय काढला आहे की फक्त बुधवारी आपण भाजीवाल्यांना तिकडे परमिशन देणार आहोत. इतर वेळी त्यांनी त्या पूर्ण साईडला पोस्टच्या साईडने बसायचं नाही आहे. त्यांनी अ, त्यांची सोय आपण भाजी मार्केटमध्ये करणार आहोत. आणि अ, पुढील जे आपले निर्णय असतील तिथे आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होत होता, कारण आपल्याला गटारचं पण तिकडे काम चालू होतं, ते आता पूर्ण जवळजवळ होत आलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढील जे निर्णय असतील अ, की पुढे काय आपण निर्णय घ्यायचे आहेत ते आपले अ, सन्माननीय आमदार माननीय निलेशजी राणे साहेब आज येत आहेत, तर अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आर टी ओ बरोबर मिटिंग करून आपण त्या यापुढे ट्रॅफिक कंट्रोलमध्ये कसं आणायचं ते यापुढे आपण त्यांच्याशी चर्चा करून सोडवणार आहोत.
काल आम्ही नगराध्यक्ष मॅडमांच्या केबिनमध्ये सर्व व्यापाऱ्यांची एक मीटिंग आयोजित केलेली कुडाळ तालुका व्यापारी संघटनेतर्फे, की ज्या ट्रॅफिकच्या मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवत आहेत कुडाळमध्ये, स्पेशली म्हणायचं झालं तर पोस्टाकडे जे भाजीवाले बसतात दररोज ते दोन्ही साईडला बसतात आणि त्या ठिकाणी कुडाळ स्कूल आहे, पडतेवाडी शाळा आहे, त्या शाळांची जर विद्यार्थ्यांची संख्या बघितली तर ती तीन ते चार हजारच्या साडेतीन ते चार हजारच्या दरम्यान विद्यार्थी संख्या आहे आणि ते विद्यार्थी त्या ठिकाणी चालत येताना ॲक्सिडेंट व्हायची मोठ्या प्रमाणात शक्यता निर्माण आणि हल्ली एक महिन्यापूर्वी तिथे वृद्ध पण अपघात झालेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बसतात किंवा जे अनधिकृत लोक बसतात रस्त्यावर त्यांना आम्ही भाजी मार्केटात बसण्याची नगराध्यक्ष मॅडमांना सांगितलं, नगरपंचायतला पण आम्ही तसं सांगितलेलं आहे की सगळ्यांना तुम्ही भाजी मार्केटला बसवा आतमध्ये आणि त्या ठिकाणी सोय पण आहे भाजी मार्केटमध्ये. आणि तसेच काही ठिकाणी व्यापारी पुढे येऊन लावत आहेत दुकानं, त्यामुळे दुसऱ्या व्यापाऱ्यांना उद्योगधंद्याला प्रॉब्लेम होतो, तर त्यांनी पण आपल्या जास्त रस्त्यावर लावू नये ही आमची त्यांना विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.